प्राणघातक हल्ला करणाऱ्यांना अटक करा, समाधान शेलार यांच्या कुटुंबियांचे police प्रशासनाला साकडे. विमा कंपन्यांच्या मनमानी कारभाराविरोधात dhule loksabha च्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांची लोकसभेत आग्रही मागणी. महापुरुषांच्या जयंतीचे औचित्य साधून धुळ्यात भीमकेसरी कुस्ती स्पर्धेचं पैलवान योगेश पगारे यांच्यातर्फे आयोजन. आणि महाराणा संग्रामसिंह अवमान प्रकरणी खासदार रामलाल सुमत यांच्यावर कारवाईसाठी राजपूत समाजाची निदर्शने. सामाजिक कार्यकर्ते समाधान शेलार यांच्यावर प्राणघातक हल्ला करणाऱ्यांना अटक करा, अन्यथा police प्रशासनाविरुद्ध आंदोलन करू, असा इशारा शेलार यांच्या पत्नी सौ चित्रा समाधान शेलार यांनी police प्रशासनाला दिला आहे. या संदर्भात सौ शेलार यांनी police प्रशासनाला निवेदन दिलं. निवेदनात म्हटले आहे की, आपले पती समाधान शेलार हे कुंडाणे वार, तालुका dhule येथील माध्यमिक शाळेत शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे सामाजिक आणि राजकीय वलय वाढत असल्याने अनेकांना ते पाहवले गेले नाही. यामुळे त्यांच्याविरुद्ध वैरभाव ठेवून आहेत. महेंद्र काशीनाथ महाले व त्यांचे शालक जितेंद्र शेलार, अजिंक्य शेलार यांनी चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी समाधान शेलार यांच्यावर प्राणघातक हल्ला करून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी dhule तालुका police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे, असंही निवेदनात म्हटलं आहे. हा गुन्हा घडून मोठा कालावधी उलटल्यानंतरही police हल्लेखोरांना अटक करीत नसल्याने तालुका पोलिसांच्या भूमिकेबद्दल साशंकता निर्माण झाली आहे. फरार असलेल्या हल्लेखोरांना तीन दिवसात अटक झाली नाही तर police प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करू. या प्रकरणाची चौकशी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे किंवा सी आय डीकडे वर्ग करण्यात यावी. निवेदनावर सौ चित्रा शेलार यांच्यासह चेतन समाधान शेलार, श्रीमती जिजाबाई जगन्नाथ शेलार, सौ कल्याणी चेतन शेलार, सुरेश वल्लभ बदाने व छाया सुरेश बदाने यांची नावे आहेत.
राहणार दुसाने. माझे लहान वेळी आदरणीय समाधान जगन्नाथ शेलार सर ते माध्यमिक शिक्षक असून त्यांच्यावर दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी शाळा सुटल्यानंतर पाच वाजता त्यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी, गुंडांनी, गावगुंड्यांनी आणि त्याच्यात त्यांचाच एक जवळचा नातेवाईक आणि त्याचे पाहुणे आणि त्याचा भाऊ आणि त्याचे सरांनी संध्याकाळी पाच वाजता राधास्वामी फार्म कुंडाण्या गावाजवळ त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला असून त्या हल्ल्यात गुन्हेगारांकडे तलवार, रॉड, हॉकी स्टिक असे अनेक साहित्य, कोयता असे जीवघेणे साहित्य घेऊन त्यांच्यावर जीवघेणा हल्ला त्यांनी केलेला आहे. परंतु चार तारखेपासून आजपर्यंत फक्त एकाच आरोपीला त्या ठिकाणी अटक झालेली असून सदर आरोपीला त्या ठिकाणी दोन दिवसाची पी सी मिळाल्यानंतर दोनच दिवसाची पी सी त्या ठिकाणी मिळाली आणि त्याला एम सी आर त्या ठिकाणी मिळालेला आहे. परंतु उर्वरित दोन आरोपींचे नावं त्या ठिकाणी आहेत, त्याच्यात महेंद्र महाले आणि अजिंक्य शेलार हे हे आरोपी त्या ठिकाणी ओळख दिलेली आहे. त्या आरोपींनाही आजपर्यंत कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी अटक झालेली नसून आणि उर्वरित जे काही आरोपी आहेत त्यांनाही त्या ठिकाणी आर अटक झालेली नसून आम्हाला सदर आरोपीपासून या परि आमच्या या परिवाराला, या कुटुंबाला, शेलार सरांच्या कुटुंबाला आणि जवळच्या नातेवाईकांना या गावगुंड्यांपासून आम्हाला त्या ठिकाणी भीती वाटते केव्हाही त्या ठिकाणी आणि या परिवाराला त्यांच्यापासून निश्चितच आम्हाला त्या ठिकाणी धोका वाटतोय. या सदर आरोपींना तात्काळ अटक व्हावी ही या ठिकाणी संपूर्ण परिवाराच्या वतीने आदरणीय आम्ही त्या ठिकाणी या dhule जिल्ह्याचे police अधीक्षक आदरणीय साहेब पी एस पी साहेबांना आणि त्याचप्रमाणे ॲडिशनल एस पी साहेबांना, एल सी बी साहेबांना त्या ठिकाणी आम्ही स सर्व परिवाराच्या वतीने त्या ठिकाणी मी निवेदन आम्ही या ठिकाणी देणार आहात. तरी सदर गुन्हा गुन्हा हा खूप गंभीर स्वरूपाचा असल्या कारणाने त्या सदर आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी अशी परिवाराच्या वतीने आम्ही police प्रशासक आणि संबंधित गुन्हे शाखा अनेक ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं असून गृहमंत्र्यांनाही त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे आणि या dhule जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार जयकुमार भाऊ रावल यांनाही त्या ठिकाणी निवेदन दिलं आहे. म्हणून या सर्व गोष्टीचा सदर police खात्याने त्या ठिकाणी प्रशासनाने गांभीर्याने विचार करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करत आहोत.
ओके. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी दिल्ली येथील केंद्रीय संसदीय अधिवेशनात dhule लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी आरोग्य क्षेत्रासह इतर सर्वच क्षेत्रातील विमा कंपन्यांच्या मनमानी कारभाराविरोधात नागरिकांच्या, डॉक्टर्स, हॉस्पिटलधारक आणि रुग्णांच्या बाजूने विविध मुद्द्यांवर महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला. यात प्रामुख्याने वर्षानुवर्षे I R D A आयच्या अनुसार विविध इन्शुरन्स कंपन्यांचा हॉस्पिटल्स आणि डॉक्टर्स यांच्या इन्शुरन्स सेटलमेंटची टक्केवारी ही दोन हजार बावीस तेवीसमध्ये शहात्तर टक्के होती. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये हीच टक्केवारी केवळ बासष्ट टक्के आहे. या कमी होत चाललेल्या टक्केवारीला कारण काय, हा मुद्दा देखील या निमित्ताने चर्चेला गेला. सर्वप्रथम जेव्हा कुठलाही विमाधारक रुग्ण हॉस्पिटलमध्ये दाखल होतो, यावेळी विमा कंपन्या त्याला त्याच्या निर्धारित मार्गदर्शक सूचनेनुसार ऑपरेशन किंवा मेडिकलला उपचाराला पूर्वमान्यता देतात. रुग्ण डिस्चार्ज झाल्यानंतर या विमा कंपन्या बांधील आहेत की त्यांनी किमान चाळीस दिवसांच्या आत मंजूर झालेली राशी त्या त्या हॉस्पिटलच्या खात्यात जमा करणं अनिवार्य आहे. परंतु बऱ्याच केसेसमध्ये असं लक्षात येतं की पेशंट घरी गेल्यानंतर मंजूर झालेली देयक रक्कम हॉस्पिटलच्या खात्यात जमा न करता विमा कंपनी कारण नसताना तथ्य नसलेले नाही ते प्रश्न पुढे करून, नाही ते प्रश्न विचारून हॉस्पिटल आणि डॉक्टर यांना नाहक त्रास देत असतात. यात dhule loksabha मतदारसंघातील एका हॉस्पिटलमधील मागील दोन महिन्यापूर्वी एका रुग्णाचे टोटल हिप रिप्लेसमेंट हे ऑपरेशन झाले. या रिप्लेसमेंटसाठी पूर्वमान्यतेची रक्कम दोन लाख चाळीस हजार रुपये अशी ठरली होती. रुग्णाचे ऑपरेशन झाल्यानंतर तो रुग्ण चांगला होऊन घरी गेला. परंतु याच रुग्णाच्या देयकाच्या बाबतीत दोन महिन्यांनी जेव्हा देयकाच्या दावाची रक्कम निघाली आणि ती निकाली काढण्याची वेळ आली, त्यावेळी अनेक कारणे सांगून, अनेक नोटिफिकेशन दाखवून आणि भरपूर कागदपत्रांची वारंवार पडताळणी करून एक लाख सत्तर हजार रुपये असे देयक अदा करण्यात आले. यामुळे ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरांचे आणि हॉस्पिटलधारकांचे एकूण सत्तर हजार रुपयांचे नुकसान झाले. डॉक्टरांचे आणि हॉस्पिटलधारकांचे असे दररोज लाखो करोडो रुपयांचं नुकसान या खाजगी विमा कंपन्या वारंवार करीत आहेत. त्याच अनुषंगाने dhule लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी केंद्रीय संसदीय अधिवेशनात सर्व विमा कंपन्यांच्या भ्रष्ट मुजोर कारभारावर अंकुश आणावा आणि आरोग्य क्षेत्रासह इतर सर्वच विमा कंपन्यांचं काम पारदर्शकपणे सुरू राहण्यासाठी उच्चपदस्थ अधिकारी, तज्ज्ञ डॉक्टर्स आणि स्थानिक लोकप्रतिनिधी यांचा समावेश असलेली सर्वसमावेशक समिती गठीत करावी अशी आग्रही मागणी केली. यामुळे देशातील सर्वच नागरिकांसह डॉक्टर्सना, हॉस्पिटलधारकांना आणि देशातील सर्वच रुग्णांना खरा न्याय मिळणार असून रुग्णसेवेचा उच्चांक गाठला जाण्यास मदत होणार आहे. यावेळी असा अभ्यासू व दुर्लक्षित प्रश्न उपस्थित केल्याने dhule loksabha मतदारसंघातील सर्व स्तरातून खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
आपण मला बोलण्याची संधी दिली. मी खाजगी आरोग्य विमा कंपन्यांकडून पॉलिसीधारक आणि आरोग्य सेवा प्रदात्यांच्या होणाऱ्या छळाच्या समस्येकडे लक्ष वेधू इच्छिते. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगू इच्छिते की वर्षानुवर्ष I R D A I अनुसार विविध इन्शुरन्स कंपन्यांच्या हॉस्पिटल आणि डॉक्टर यांच्या इन्शुरन्स सेटलमेंटचा जो रेशो आहे तो गेल्या दोन हजार बावीस तेवीसमध्ये एकोणऐंशी टक्के होता, तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये केवळ बासष्ट टक्केपेक्षा कमी आहे. मी आपल्या सर्वांच्या लक्षात आणू इच्छिते की सर्वप्रथम जेव्हा कुठलाही इन्शुरन्स धारक पेशंट जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो तर या कंपन्या त्याला त्यांच्या निर्धारित गाईड गाईडलाईननुसार ऑपरेशन किंवा मेडिकल ट्रीटमेंटचे प्री ऑथरायझ ऑथरायझेशन देतात. पेशंट डिस्चार्ज झाल्यानंतर या कंपन्या बांधील आहेत की त्यांनी चाळीस दिवसांच्या आत मंजूर झालेली राशी त्या हॉस्पिटलच्या खात्यात जमा करणे. परंतु बऱ्याच केसमध्ये असे लक्षात येते की पेशंट घरी गेल्यानंतर मंजूर झालेल्या राशीवर हॉस्पिटलच्या खात्यात जमा न करता ते लोक कारण नसताना जस्टिफिकेशन क्लिअरन्सवर नाही ते प्रश्न विचारतात आणि प्रश्न विचारून हॉस्पिटल आणि डॉक्टर यांना हॅरेसमेंट करतात. अध्यक्ष महोदय, एक उदाहरण देऊ इच्छिते की माझ्या मतदारसंघातील एका हॉस्पिटलमध्ये दोन महिन्यांपूर्वी एका रुग्णाचे total hip replacement करण्यात आले.
Kindly put your demand. क्या डिमांड है
हिप रिप्लेसमेंटसाठी अमाऊंट अध्यक्ष महोदय दोन लाख चाळीस हजार रुपये होती. पेशंट ऑपरेशन झाल्यानंतर घरी गेल्यानंतर जेव्हा क्लेम सेटलमेंट करण्याची वेळ आली तेव्हा दोन महिन्यांनी नोटिफिकेशन जस्टिफिकेशन मागून अनेक कागदपत्रांची वारंवार शहानिशा करून एक लाख सत्तर हजार असा निधी अदा करण्यात आला. सत्तर हजार रुपयांचं जे काही नुकसान झालेलं आहे ते hospital आणि डॉक्टरांचं झालेलं आहे.
Kindly conclude. Kind,
अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करते की या निजी विमा कंपन्यांचा भ्रष्ट मुजोर कारभाराला अंकुश आणण्याकरता आपण आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांच्या माध्यमातून समिती गठीत करावी. त्यात उच्च सरकारी अधिकारी, तज्ज्ञ Doctor आणि लोकप्रतिनिधी यांचा समावेश करावा अध्यक्ष महोदय, आणि रुग्णांना न्याय द्यावा.
thank you. Sushri Mahua Moitra ji.
Thank you.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्ह्याचा कुस्तीची पंढरी म्हणून नावलौकिक आहे. असंख्य नामांकित मल्लांनी राज्यासह देशभरात चमकदार कामगिरी केली आहे. मात्र dhule जिल्ह्यात कुस्ती या खेळाला हवं तसं महत्त्व प्राप्त झालं नाही. येथील लोकप्रतिनिधींची हवी तशी साथही मिळालेली दिसून येत नाही. त्यामुळे कुस्ती क्षेत्रातील नामांकित मल्ल योगेश पगारे यांनी पुढाकार घेत महापुरुषांच्या जयंतीचं औचित्य साधून dhule शहरात भीमकेसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं आहे. दिनांक चार ते सहा एप्रिल दरम्यान देवपूर परिसरातील स्टेडियमवर खेळल्या जाणाऱ्या या कुस्ती स्पर्धेत इच्छुकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवावा असं आवाहन पैलवान योगेश पगारे यांनी पत्रकार भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत केलं. या पत्रपरिषदेला पैलवान योगेश पगारे यांच्यासह रवींद्र आघाव उर्फ गड्ड्या पैलवान, चंद्रशेखर गवळी, आकाश परदेशी, चेतन गवळी यांची उपस्थिती होती. यावेळी योगेश पगारे यांनी पुढे सांगितलं की dhule जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून dhule शहरात भीमकेसरी कुस्ती स्पर्धेचं दिनांक चार ते सहा एप्रिल दरम्यान सकाळी नऊ ते बारा या वेळेत देवपुरातील स्टेडियमवर स्पर्धा घेण्यात येणार आहे. यात वय वर्ष चौदा ते पन्नासपर्यंतच्या मल्लांना सहभागी होता येणार आहे. विजेत्या मल्लांना ट्रॉफीसह एक्कावन्न हजार, एकवीस हजार, अकरा हजार अशी रोख बक्षिसे देण्यात येतील. हौशी गटातील विजेत्या मल्लांना पाच हजार, शंभर, एकवीसशे रुपयांचं बक्षीस दिलं जाईल. कुस्ती स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी मल्लांनी dhule जिल्हा राष्ट्रीय तालीम संघाच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा व जास्तीत जास्त मल्लांनी या कुस्ती स्पर्धेत सहभाग घ्यावा असं आवाहनही योगेश पगारे यांनी यावेळी केलं. रवींद्र आघाव यांनी dhule जिल्ह्यात कुस्ती स्पर्धा जिवंत राहण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करीत असल्याचं सांगताना स्टेडियमवर कुस्ती स्पर्धेसाठी अनेक सुधारणा केल्याचं सांगितलं. माजी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी पंधरा लाखांचा निधी मिळवून दिला, त्याबद्दल आघाव यांनी आभार मानले. दरम्यान कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन माजी आमदार राजवर्धन कदमबांडे हे करणार आहेत. कुस्ती क्षेत्राला जिवंत ठेवण्यासाठी ज्यांना मदत करावयाची असेल त्यांनी सढळ हाताने मदत करावी असं आवाहनही रवींद्र आघाव यांनी यावेळी केलं.
पैलवान आहे, आणि कुस्ती क्षेत्र आता संपत चालला होता, पण जशी आमच्या हातात धुरा झाली आली त्या दिवसापासून स्टेडियमचा सगळं चित्र एकदम वेगळं करून टाकले. साऊंड सिस्टीम लावली, लाईट लाईट सिस्टीम लावली. एकोणीसशे चौसष्ट सालापासून तिथे वायरलूम होता, तो वायरलूम डायरेक्ट असा तुकडे तुकडे पडायचो. वायरलूम डिप्पी लावली, कॅमेरे लावले. परत त्याच्यामध्ये बोरिंग नव्हती, बोरिंग केली. नऊ बाय नऊचा हौदा होता, तो आपला स्टेडियम होतं, तो सोळा बाय सोळाचं केलं. त्याच्यामध्ये पंधरा लाख रुपये मला फारुख शाह आमदार साहेबांनी दिले. परत म्हणजे आता दीडशे खुर्च्या घेतल्या मी, म्हणजे फक्त हे आमच्या जी कंपनी सर्व सगळे एकमेकाला सहकार्य करून आपल्याला म्हणजे कुस्त्या संपणार नाही. आणि आपल्याला आपले आता माझा पोरगा पैलवान आहे, आता प्रत्येक जे पैलवान लोक आता ते आता त्याचा भाऊ पैलवान आहे शेखर गवळी, आता त्यांनी महाराष्ट्र चॅम्पियन झाला तो. म्हणजे हे ज्यांच्या घरी पैलवान लोक आहेत त्याच्यामध्ये ते हातभर नाही तो म्हणजे जीव लावून टाकतात का कुस्त्या आपल्या शेवटपर्यंत चालू ठेवल्या गेल्या पाहिजे. बस आमची एवढीच मनोकामना पूर्ण व्हायला पाहिजे. आणि जे गालबोट थोडंफार लावतात त्यांनी समजून घेतलं पाहिजे. एक तर कुस्ती संपून चालली आहे, आपण पण थोडंसं लक्ष घालून बरोबर तो निर्णय बरोबर आहे का जरा याचा अभ्यास करून आपण बी त्याच्यात दुरुपयोग करू नये, बस एवढी विनंती आहे. आणि कुस्ती क्षेत्राला आता पुढं चांगला चालना आहे. आता dhule शहरामध्ये आपले तीन मेडल आले आपल्याकडं, काय आता परत म्हणजे आता धुळ्यात जर मेडल आले म्हणजे आता आपल्या धुळेवाल्यांचं नाव वाढतंय ना त्याच्यात. एवढी आमची अपेक्षा आहे का बा कुस्ती क्षेत्र जिवंत राहायला पाहिजे. आम्ही स्वतः कुस्ती गेले, बस एवढं एवढं.
जिल्ह्यातील सर्व मल्ल, तालुका आणि प्रजिल्हा यातील सर्व जिल्ह्यातील पैलवान लोक असतील.
बक्षिसं कशी आहेत बक्षिसं?
बक्षीस असे असतील, सतरा वर्षातील चौदा वर्षातील बत्तीस किलोला अकराशे रुपये, द्वितीय क्रमांकाला एक हजार रुपये, सतरा वर्षातील प्रथमला पंधराशे रुपये आणि सॉरी अडतीस किलोला पंधराशे एक हजार रुपये, सतरा वर्षातील एकवीसशे एक हजार रुपये आणि हौशी गटांना एकावनशे एकवीसशे एकावनशे एकवीसशे एकावनशे एकवीसशे आणि मोठ्या गटाला अकरा हजार आणि पाच हजार असं पारितोषिक देण्यात येणार आहे आणि गजाचा मान त्यांना मिळणार आहे.
आणि सर्व मुलांना विनंती करतो की स्पर्धेत भाग घ्यावा.
बोला ते बोला बोला बोला, बोला, बोला.
आकाश
सर्व मुलांना विनंती करतो.
dhule शहरातील सर्व मल्लांना मी जाहीर विनंती करतो की जास्तीत जास्त मल्लांनी भाग घ्यावा आणि कुस्ती स्पर्धाला यशस्वी करावी.
यशस्वी.
कुस्तीला कोणी येणार आहे का?
उद्घाटनाला
मान्यवर उद्घाटन मान्यवर.
उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून कोण येणार आहे का बाहेरचे?
राजेंद्र मामा बाबा येणार आहेत, बाकी गद्देपाल असणार, बाकी खूप मान्यवर असतील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराणा प्रताप यांचे आजोबा महाराणा संग्रामसिंह उर्फ राणा सांगा यांच्याबद्दल संसदेत अपशब्द बोलून त्यांचा अवमान करणाऱ्या समाजवादी पार्टीचे राज्यसभा खासदार रामलाल सुमंत यांच्यावर कठोर कारवाई करा या मागणीसाठी राजपूत समाजातर्फे dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. यावेळी खासदार रामलाल सुमंत यांच्या प्रतिमेला आंदोलकांनी जोडे मारले. खासदार सुमंत यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात डॉक्टर दरबारसिंग गिरासे, अजित राजपूत, प्राचार्य विजयसिंह सिसोदिया, जगदीश राणा, पुष्करसिंह राजपूत, सुभाषसिंग राजपूत, रामचंद्र कोर, मंजित सिंग सिसोदिया, धीरज परदेशी, नरेंद्र गिरासे, भूषण राजपूत सहभागी झाले होते.
हे राज्यसभेचे खासदार आहेत. यांना पब्लिक म्हणजे यांना जे पब्लिकने निवडून दिले असतं त्याच्यापैकी काही काही लोकांनी यांना निवडून पाठवले, हेल्यासाठी पाठवलं, पण हिताल करायला लागलेले आहेत. ज्यांना इत माहिती नाही त्याची जाणीव करून देण्यास आणि या भविष्यात असं कुठलंही बेताल व्हायला नको म्हणून सर्व समाज बांधवांनी यांचं हे तर dhule शहरातल्या प्रत्येक टॉयलेटमध्ये लावण्याचा निर्णय आहे. त्याच्यावर विधी केला त्यांना लक्ष की काय ज्यांना बोलताय त्यांना एकदा त्यांनी गुच्छ पाहिजे किंवा इतिहासाची माहिती करून बोललं पाहिजे. भविष्य कुठे त्याकडनं हे होणार तिचं होणार नाही याची घेण्यासाठी किंवा ते त्याला हे आणण्यासाठी त्यांचं पोस्टर पब्लिक टॉयलेटमध्ये आणि त्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.